पिंपळनेर येथे मतमोजणीपूर्वी उमेदवारांकडून निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी आता नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे, महाविकास आघाडी, तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी निवडणूक निर्णय अधिकारी व पिंपळनेर पोलीस स्टेशनला निवेदन सादर केले. मतमोजणीपूर्वी I T I college व स्ट्रॉंग रूम संदर्भातील सर्व माहिती पारदर्शकपणे देण्यात यावी, अशा मागण्या उमेदवारांनी निवेदनातून केल्या आहेत. यामध्ये I T I परिसरातील कर्मचाऱ्यांची ड्युटी यादी व ब्ल्यूप्रिंट, स्ट्रॉंग रूम सीलची रंगीत प्रत, सीसीटीव्ही लोकेशन ॲक्सेस आणि अखंड फुटेजची हमी, स्ट्रॉंग रूम परिसर निरीक्षणाची परवानगी, मतमोजणी दिवशी उमेदवारांना वेळेवर सूचना, technical details, generator backup, focus लाईटची व्यवस्था, सर्व पक्षांच्या उमेदवारांना एकत्र प्रवेश, ईव्हीएम मशीनचे नंबर आणि सलग मतमोजणीची हमी यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश आहे. मतमोजणी प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक, सुरक्षित आणि नियमांनुसार व्हावी यासाठी आम्ही सुचवलेल्या मागण्या तातडीने पूर्ण करण्यात याव्यात, अशी स्पष्ट भूमिका उमेदवारांनी निवेदनात मांडली.
सर्व मतदार बंधू भगिनींना आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या मतदारांना नमस्कार. मी महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाची उमेदवार प्रतिभा प्रकाश चौरे. माझ्यासोबत आहे सगळे आमचे नगरसेवक. आम्ही या ठिकाणी आपलं पोलीस स्टेशन असेल, अप्पर तहसील असेल आणि नगर परिषद, निवडणूक आयोग यांना पत्रव्यवहार केलेला आहे. कारण तडकाफडकी जी दोन तारखेला आपण मतदान झालं आणि तीन तारखेला मतमोजणी होती, ती पुढे ढकलण्यात आली. त्याबाबत आम्हाला थोड्याशा ज्या काही गोष्टींच्या मागण्या आहेत, कारण आम्हाला असं वाटतंय दाल में कुछ काला नहीं, पुरी दाल ही काली है और कुछ तो गडबड है दया, अशा प्रकारचं आम्हाला थोडंसं संशयास्पद वाटत आहे. स्ट्रॉंग रूम विषय आणि आमच्या मतपेटी जिथे मतदार राजांचे मतदान आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, जे बहुमूल्य आहेत आमच्यासाठी, तर तिथे जी व्यवस्था आहे, यंत्रणा आहे, तर त्या यंत्रणेच्या बाबतीमध्ये अजूनही पाहिजे तशी व्यवस्था केली गेली नाही. चौफेर लाईट नाही आहेत, पाठीमागे लाईट नाही आहेत. अजून दुसरा एक रस्ता आहे जिथून जाता येता येऊ शकतं. मध्ये स्ट्रॉंग रूम मध्ये एंट्री केल्यानंतर पूर्वेच्या साईडने तर त्या दरवाजामधून जी जाळी ती अपूर्ण आहे, ती अजून उंची वाढवण्यात यावी आणि पुन्हा सीसीटीव्ही कॅमेरेही वाढवण्यात यावे, तिथं जामर बसवण्यात यावं. आणि आम्हालाही ज्यावेळेस एकवीस तारखेला मतपेट्या काढण्यात येतील तर त्यावेळेस आम्हाला त्याची कुलपाची जे सील केलंय त्याची ब्लू प्रिंट मिळण्यात यावी.
कलरमध्ये. आणि याचं सुद्धा आहे की जेवढं I T I college आहे त्याचाही आम्हाला नकाशा मिळण्यात यावा आणि आम्हाला टेंट लावून तिथे थांबण्याची आमच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी व्यवस्था करावी, परवानगी देण्यात यावी. अशा अनेक गोष्टी घेऊन आम्ही हे निवेदन आज सर्वांमार्फत देत आहोत. आणि लोकशाही आणि संविधानाचा खून होऊ नये, लोकशाही जिवंत राहावी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत की संविधान चालवणारे हात जर चांगले असतील ते नक्की विकास करतील, पण ते हात जर चांगले नसतील तर त्याचे परिणाम सुद्धा वाईट होतील. एवढंच म्हणतो. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय संविधान. आणि हे जे निवेदन आहे आम्ही अप्पर तहसील कार्यालयाला, निवडणूक अधिकाऱ्यांना, नगर परिषदेला, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी जिथे त्यांना प्रमुख हे दिलेलं आहे सिक्युरिटी, त्यांच्याही ड्युट्या कशा असणार आहे आणि आम्हाला स्टाफ पण कमी वाटतो आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात यावी आणि जेवढेही पदाधिकारी भेट देण्यास येतील त्यांच्यासाठी एकच वेळ नियोजित करण्यात यावी. कोणी केव्हा येईल जाईल याची परवानगी नको, दोन वेळा ठरवून देण्यात याव्या. त्या वेळेमध्ये सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जे असतील, पदा उमेदवार, त्यांनी यावं आणि एकाच वेळेस तिथे परीक्षण करावं अशी आमची यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय लोकशाही.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.